जय जय रघुवीर समर्थ. महारुद्र हनुमान की जय. गर्जती स्वानंद मेळी ब्रह्मानंद सकळही, अपार महिमा मुठ्ठा ब्रह्मादिकास ना कळे. अद्भुत पुच्छते कैसे भोवंडी नभपोकळी, फाकडे तेजते भारी झाकले सूर्यमंडळ. देखता रूप पैजाचे उड्डाण अद्भुत शोभले, ध्वजांग ऊर्ध्व तो बाहू वामहस्त कटीवरी. हनुमंतांनी इतका अद्भुत पराक्रम केला, वानरांना पराकोटीचा आनंद झाला. त्याचं वर्णन इथं केलेलं आहे. गर्जती स्वानंद मेळी ब्रह्मानंद सकळही, अपार महिमा मोठा ब्रह्मादिकास ना कळे. हनुमंतांचा महिमा ब्रह्मादिकांपर्यंत कुणाला कळणार नाही. आता यामध्ये श्लेष अलंकार आहे बघा. इथं हनुमंतांनी सीतामाईचा शोध लावला यामुळं वानर आनंदित झाले असाही एक संदर्भ आहे आणि पारमार्थिक संदर्भ सुद्धा आहे. आणि तो संदर्भ म्हणजे ब्रह्मानंदाची प्राप्ती. साधकाला भक्तीची प्राप्ती झाल्यानंतर तो परब्रह्मापर्यंत पोहोचतो. भक्ती ही सीता आहे आणि हनुमान हे साधक आहेत. त्यामुळं भक्तिरूपी सीतेची प्राप्ती झाली, त्याचा आनंद हनुमंतांना आणि त्यांच्या योगाना अन्य वानरांना आहे. आणि म्हणून ब्रह्मानंदाची अनुभूती आली. हा महिमा ब्रह्मादिक देवतांना सुद्धा कळणं कठीण आहे असं समर्थ म्हणतात. गर्जती स्वानंद मेळी ब्रह्मानंद सकळी, अपार महिमा मोठा ब्रह्मादिकास ना कळे. अद्भुत पुच्छते कैसे भोवंडी नभपोकळी, फाकडे तेजते भारी झाकले सूर्यमंडळ. हनुमंतांचं पुच्छ अद्भुत आहे. अरे नभाच्या पोकळीमध्ये असं ते विस्तार पावतं, अख्ख्या ब्रह्मांडाला ते गुंडाळू शकतं, इतकं त्याचं सामर्थ्य आहे. अद्भुत पुच्छते कैसे भोवंडी नभपोकळी, फाकडे तेज ते भारी झाकले सूर्यमंडळ. देदीप्यमान इतकं ते पुच्छ आहे. त्याच्या तेजाकडं पाहून सूर्यसुद्धा निस्तेज झाल्यासारखा वाटतो. आता हा संदर्भ लंका दहनाच्या संदर्भातला सुद्धा आपण घेऊ शकतो किंवा सामान्य संदर्भामध्ये सुद्धा घेऊ शकतो की हनुमंतांचं पुच्छच इतकं तेजस्वी आहे. झाकले सूर्यमंडळ, देखता रूप पैजाचे उड्डाण अद्भुत शोभले, ध्वजांग ऊर्ध्व तो बाहू वामहस्तकटीवरी. ध्वजांग ऊर्ध्व तो बाहू, हनुमंतांचा उजवा हात उंच असतो. उड्डाण करण्यासाठी ते उंच उड्डाण करतात, त्यावेळेला एक हात असा वर करतात आणि डावा हात मात्र त्यांचा कटीवरी आहे.
असे हनुमान उड्डाण करतात ऊर्ध्वबाहू करून. कासली हेम कासोटी घंटा किंकिणी भोवत्या मेखळे जडिली मुक्ते दिव्य रत्ने परोपरी. सोन्याची लंगोट समर मारुत्रियांनी बांधलेली आहे आणि त्याच्या भोवती छोट्या छोट्या घंटी आहेत, त्यांचा किणकिणाट छान ऐकू येतो आणि दिव्य रत्न मेखलेवरती परिधान केलेले. माथा मुकुटतो कैसा कोटी चंद्रार्क लोपले कुंडले दिव्यती कानी मुक्तमाला विराजते. चंद्र आणि अर्क, अर्क म्हणजे सूर्य, चंद्र म्हणजे चंद्रमा, यांचं तेज कोट्यवधी असं जर प्रकट झालं तर तसा हनुमंतरायांचा मुकुट आहे. समर्थांना मारुतीरायांनी कुठल्या रूपात दर्शन दिलेलं आहे ते बघा. हे काही कल्पना करून लिहिलेले हे श्लोक नाही आहेत स्तोत्रामधले. हनुमंतरायांनी समर्थांना ज्या रूपात दर्शन दिलं त्या रूपाचं ध्यान करून समर्थ ह्या हा श्लोक या स्तोत्रामध्ये लिहित आहे. कोटी चंद्रार्क लोपले कुंडले दिव्य तीकानी मुक्तमाला विराजते. गळ्यामध्ये मुक्तमाला आहे आणि दिव्य कुंडल कानामध्ये. केसरे रेखिले भाळी मुख सुहास्य चांगले मुद्रिका शोभती बोटी कंकणे करमंडित. कपाळावरती केशरी मळवट भरलेला आहे आणि रामभक्तीचा ऊर्ध्व पुंड्र त्याच्यावर आहे. केसरे रेखिले भाळी मुख सुहास्य चांगले. रामरायांचं दर्शन घेत आहेत ना, त्यामुळं सुहास्य मुख आहेत. इतर वेळेला राक्षसाच्या समोर हनुमान उग्र आहेत, पण आता मुख सुहास्य चांगले आहे म्हणजे ते रामरायांच्या समोर आहेत, सीतामाईच्या समोर आहेत, भक्तांच्या समोर आहेत. मुद्रिका शोभती बोटी कंकणे करमंडित. करांमध्ये कंकण आहेत आणि बोटांमध्ये मुद्रिका आहेत. चरणी वाजती अंदू पदी तोडर गरजती कैवारी नाथ दीनाचा स्वामी कैवल्यदायको. चरणामध्ये अंदू तोडर असे वेगळे वेगळे अलंकार मारुतीरायांनी धारण केलेले आहेत आणि ते तोडर गरजतात म्हणजे शत्रूला धाक देत दाखवतात, अरे हनुमान येत आहे, सावध व्हा, दुर्जनांनो पळ काढा नाहीतर मारले जाल. कैवारी नाथ दीनाचा स्वामी कैवल्यदायकू. जे दीन आहेत म्हणजे भक्तीनं विनम्र झालेले आहेत, शरणागत आहेत, त्या शरणागतांना हनुमान कैवल्यपदापर्यंत म्हणजे मोक्षापर्यंत घेऊन जातात. ते त्याचे सद्गुरू बनतात, कारण मोक्ष देणं हे सद्गुरूंचं दायित्व आहे आणि हे कोण करताय? मारुतीराय करतायत. कैवल्यदायक.
स्मरता पाविजे मुक्ती जन्म मृत्यासी वारितो कापती दैत्य तैजासी भुभुक्काराची आवळे. हनुमंतरायांचं स्मरण करता क्षणी तुम्हाला मुक्तीची अनुभूती होईल, जन्म मृत्यूपासून तुमची सुटका होईल असा समर्थांचा अनुभव आहे. त्या अनुभवाच्या जोरावर समर्थ आपल्याला सांगतायत स्मरता पाविजे मुक्ती. कारण हनुमानांचं स्मरण झालं की हनुमान एकटे येतच नाहीत, रामरायांना बरोबर घेऊनच येतात. म्हणून इथं हनुमान हे सद्गुरू रूपातच मानले पाहिजेत. तुम्हाला मुक्त करण्याचं सामर्थ्य ज्यांच्यामध्ये आहे ते कोण आहेत? हनुमान आहेत. जन्म मृत्यासी वारितो, जन्म मृत्यू यांचं निवारण होतं. कापती दैत्य तेजासी भुभुक्काराची आबळे, आणि दैत्य दुर्जन भयभीत होतात हनुमंतांच्या केवळ भुभुक्कारानं, ते घाबरून पळ काढतात. इथं जन्म मृत्यूचं निवारण करणारे आणि मुक्त करणारे या संदर्भामध्ये जर दुसरं चरण घेतलं तर दैत्य शब्दाचा अर्थ षड्रिपू घ्यायचा. आणि हे षड्रिपू रूपी दैत्य जे तुमच्या जन्ममरणाला कारण आहेत आणि मुक्तीला प्रतिबंधक आहेत, ते षड्रिपू रूपी दैत्य पळ काढतात हनुमंतांचं स्मरण करता क्षणी. असा संदर्भ घेणं जास्त उचित आहे. म्हणून स्मरता पाविजय मुक्ती जन्म मृत्यासी वारितो कापती दैत्य तेजासी भुभुक्काराची आबळे पाडितो राक्षसू नेटे आपटी महिमंडळी सौमित्र प्राणदाताची कपिकुळांत मंडना. राक्षसांना ते भूमीवर आपटून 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 संपवतात. आणि लक्ष्मणांना तर त्यांनी प्राणदान दिलं हे वेगळं सांगायची गरज नाही आहे. तीन वेळेला प्राणदान दिलेलं आहे. एकदा इंद्रजिताद्वारे जो ब्रह्मास्त्राचा आघात झाला त्यावेळेला, दोनदा रावणाद्वारे शक्ती लागली, वाल्मिकी रामायणानुसार मी सांगत आहे त्यावेळेला. त्याचप्रमाणे भावार्थाधिक रामायणांचा विचार करायचा झाला तर अहिरावण महिरावणांनी रामलक्ष्मणांना पळवून नेलं होतं, त्या वेळेला हनुमानच धावून गेलेले आहेत आणि त्यांनी त्यांची सुटका केलेली आहे. अशा प्रकारे सौमित्र प्राणदाताची, लक्ष्मणांचं प्राणरक्षण हनुमान करतात. अरे हनुमान स्वतः प्राणनाथ आहेत, प्राणस्वरूप आहेत, मग ते रक्षण नाही का करणार? सौमित्र प्राणदाताची कपिकुळात मंडना. आणि म्हणून कपिकुळामध्ये सर्वश्रेष्ठ जर कोणी असेल, मंडित कोणी असतील तर हनुमान आहेत.
सौमित्र प्राणदाताची कपिकुळात मंडना, दंडिली पाताळी शक्ती. बघा आलाच तो विषय. अही मही निर्दाळिले, सोडिले रामचंद्राला कीर्ती हे भुवनत्रयी. इंद्रजितापर्यंत सगळे मारले गेले, फक्त रावण शिल्लक आहे. त्यावेळेला अहिरावण आणि महिरावण यांना पाताळामधून रावणानं बोलवून घेतलं आणि मायेच्या शक्तीनं या अहिरावणानं राम आणि लक्ष्मणांना सूक्ष्म रूपामध्ये रूपांतरित करून बांधून त्यांना पाताळात नेलं आणि देवीला बळी देण्याचं ठरवलं. त्यावेळेला हनुमंतांनी पाताळामध्ये प्रवेश करून देवीच्या रूपामध्ये प्रकट होऊन सर्व नैवेद्य ग्रहण केला आणि श्री राम लक्ष्मणांना सोडवलं आणि राम लक्ष्मणांच्या करवी अहिरावण आणि महिरावण यांचा संहार घडवला. अशा प्रकारे सोडिले रामचंद्राला कीर्ती हे भुवनत्रयी, भगवंताचंही रक्षण करणारे हनुमान आहेत असं अद्भुत कीर्ती हनुमंतांना प्राप्त झाली. विख्यात ब्रीदते केसे मोक्षदाता चिरंजीवी, कल्याण त्याचे नामे भूत पिशाच कापती. मोक्षदाता चिरंजीवी, हनुमान हे चिरंजीव आहेत, कल्पांतापर्यंत ते याच देहामध्ये राहणार आहेत असा वर रामरायांचा प्राप्त आहे आणि ते मोक्ष देणारे आहेत सद्गुरू भावनेमध्ये. आता समर्थांची गुरुपरंपरा जर तुम्ही पाहाल तर रामराय हे त्यांचे सद्गुरू आहेत, पण त्याचबरोबर हनुमंतांची फार पारमार्थिक प्रगतीमध्ये समर्थांना फार मदत झालेली आहे, सहाय्य झालेलं आहे. म्हणून रामरायांप्रमाणे तेही सद्गुरू परंपरेमध्ये मानले जातात. आदिनारायणम विष्णुम ब्रह्माणंच वसिष्ठकम श्रीरामम मारुतीम वंदे रामदासम जगद्गुरुम, ही समर्थांची परंपरा आहे. त्यामुळं हनुमंत हे गुरु परंपरेमध्ये असले असल्यामुळं, सद्गुरू परंपरेमध्ये असल्यामुळं हनुमंतांना ते मुक्तिदाता म्हणतात. आणि हनुमंतांना पाहता क्षणी, अरे पाहता क्षणी जाऊ दे, हनुमंतांचं केवळ नाव जरी घेतलं तरी भूतपिशाच कापती, भूतपिशाच सर्व पळ काढतात. समर्थांनी आता फलश्रुती सांगायला सुरुवात केली. सर्प वृश्चिक पशुवादी विष शीत निवारण आवडी स्मरता भावे काळ कृतांत धाकतो. सापाचं विष, विंचवाचं विष किंवा त्यांचा त्रास, पशूंचा त्रास, हे विषारी सगळे पशु यांचा त्रास, शीत म्हणजे थंडीचा त्रास, या सर्वापासून हनुमान निवारण करतात. आवडी स्मरता भावे काळ कृतांत धाकतो. इतकंच नव्हे, मृत्यूसुद्धा हनुमंतांच्या स्मरण करता क्षणी पळ काढतो. हा अनुभव आहे. याच्या अनेक कथा सांगता येतील, पण एवढा अवकाश नाही आहे. पण हनुमंतांच्या नामानं, हनुमंतांच्या स्मरणानं या सर्व दुष्ट शक्तींवर, विषारी पदार्थांवर तुम्हाला विजय प्राप्त करता येतो, त्याची बाधा नष्ट करता येते. पण ते आवडीनं केलं पाहिजे. म्हणून जसं इंग्रजी म्हणता मध्ये म्हणतात, precaution is better than cure. असं काही घडल्यानंतर हनुमंतांचं स्मरण करण्यापेक्षा आपण जर हनुमंतांचं स्मरणच करत राहिलो तर या विषांचा आणि या प्रकारच्या प्राण्यांचा उद्भवच होणार नाही, हे शहाण्याला कळायला अवघड नाही आहे. आवडी स्मरता भावे काळ कृतांत धाकतो. संकटे, बंधने, बाधा, दुःख, दारिद्र्य नाशका, ब्रह्मग्रह पीडा व्याधी ब्रह्महत्यादि पातके, या सर्व गोष्टींपासून हनुमंत रक्षण करतात. ब्रह्मग्रह, ग्रह म्हणजे पकडणे. ब्रह्मसंबंधानं जर पकडलं असेल, काही पीडा असेल, व्याधी, शारीरिक दीर्घकाळामध्ये तुमचं शरीर विकल होतं, त्याला व्याधी म्हणतात. या काही व्याधी झाल्या असतील, ब्रह्महत्येसारखी, भ्रूणहत्येसारखी, गोहत्येसारखी, स्त्रीहत्येसारखी अशी काही पातकं जर तुमच्याकडून घडली असतील तर ही सर्व पातकं सुद्धा हनुमंतांच्या स्मरणानं, चिंतनानं दूर होतात. म्हणून हनुमंतांचं हे स्तोत्र अत्यंत जाज्वल्य असं आहे, अत्यंत प्रभावी असं स्तोत्र आहे, फार फार प्रसिद्ध असणारं हे स्तोत्र आहे. पुरवी सकळही आशा भक्त काम कल्पतरू त्रिकाळी पठता स्तोत्र इच्छिले पावसी जनी. पण असं जर काही कामनिक व्रत तुमचं असेल, अशा काही पीडा असतील, त्रास असतील, व्याधी असेल, काही दोष तुमच्याकडून महादोष घडले असतील आत्तापर्यंत पूर्वी आणि त्याचं निवारण करण्याची इच्छा जागृत झाली असेल तर हे स्तोत्र दररोज तीन वेळेला पहाटे, दुपारी आणि सायंकाळी म्हणायला हवं. त्रिकाळी पठता स्तोत्र इच्छिले पावसी जनी. जी काही तुमची कामना आहे, इच्छा आहे, ती हनुमान पूर्ण करतात. पण कसं करायला हवं? परंतु पाहिजे भक्ती, संदेह काही धरू नका, रामदासा सहाकारी सांभाळितो पदोपदी.
पण हे सर्व जर व्हायचं असेल तर अत्यंत भक्तिभावानं, भक्तिभाव परिप्लुत होऊनच तुम्हाला हे सगळं स्तोत्र म्हणावं लागेल, चिंतन करावं लागेल, हनुमंतांची भक्ती करावी लागेल. परंतु पाहिजे भक्ती आणि निस्संदेहपणे करावं लागेल. इतकं मी करतोय बाबा, पण याचा उपयोग होणार आहे की नाही कुणाला माहिती आहे, सांगितलं म्हणून करतोय, अशी जर भावना असेल तर उलट परिणाम होण्याची भीती आहे. तेव्हा निःसंशयपर्यंत निःसंशय होऊन हनुमंताबद्दलचा संशय दूर करून, स्वतःबद्दलचा की माझ्याकडून हे होईल की नाही हा संशय दूर करून प्रयत्नपूर्वक भक्तिभावानं श्रद्धेनं हे जर तुम्ही कराल तर तुम्हाला जी काही इच्छा आहे ती तुमची इच्छा नक्की हनुमंतराय पूर्ण करतील, असा निर्वाळा या स्तोत्राच्या माध्यमातून समर्थ आपल्याला करत आहेत. म्हणून हे अत्यंत प्रभावी आणि जाज्वल्य असं हे स्तोत्र आहे. अनेक लोकांना या स्तोत्राचा अनुभव सुद्धा आलेला आहे. पीडा त्रास असतात, काही दीर्घकालीन कुळामध्येच काहीतरी दोष असतात, ते कुळातले दोष, कुठली भांडणं असतात, खटले असतात, अनेक प्रकार घडलेले असतात, किंवा पूर्व काही पाप आपल्याकडून घडलेलं असतं, ते पाप दूर होण्यासाठी वगैरे वगैरे, या सर्व कारणासाठी हे स्तोत्र अत्यंत प्रभावी आहे. आणि या स्तोत्राचा नित्यपाठ जर ठेवला तर मारुतीरायांचं कवच, त्यांचं बळ, त्यांचं सामर्थ्य आपल्या भोवती राहतं आणि अनेक दुर्घटनांपासून तुम्ही मुक्त होऊ शकता. हा अनेक भक्तांचा अनुभव आहे. म्हणून या स्तोत्राचा नित्यपाठ करणं हे आपल्याच हिताचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.